जत तालुक्यातील अंकले येथील श्री सिद्धनाथ विद्यामंदिरमधील मराठी माध्यमाची विद्यार्थिनी दीक्षा नितीन चंदनशिवे हिने इयत्ता दहावीमध्ये मर ऐंशी पूर्णांक वीस टक्के गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. दीक्षा हिचा प्रथम क्रमांक आल्याबद्दल तिचा सत्कार शिवसेना तालुका उपप्रमुख शांताराम आयवळे, माजी चेअरमॅन दादासाहेब दुधाळ, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते संतोष कुलकर्णी, वंचित आघाडीचे नेते संभाजी चंदनशिवे, शिवसेना नेते बंडू दुधाळ यांच्या हस्ते करण्यात आला आणि पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या. तसेच पुढील अंकले गावातील नागरिकांनी दीक्षास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दीक्षा चंदनशिवे हिला या यशामागे वर्गशिक्षक तसेच मुख्याध्यापक आणि पालक यांचे मार्गदर्शन लाभले. दीक्षा चंदनशिवे हिने अत्यंत गरीब परिस्थितीतून यश संपादन केल्याबद्दल अंकले गावातून परिसरातून तिचे भरभरून कौतुक होत आहे.